नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रोलॉजी पुणे येथे एकशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट ई, याच्यासाठी पदसंख्या पाच आहे. तर दुसरे पद आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट सी, याच्यासाठी पदसंख्या चोवीस आहे. तर तिसरे आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट बी, याच्यासाठी पदसंख्या पस्तीस आहे. तर चौथे आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट ए, याच्यासाठी पदसंख्या ह्या अठ्ठ्याऐंशी आहे. तर पाचवे पद आहे सायंटिफिक असिस्टंट, याच्यासाठी पदसंख्या सव्वीस आहे. अशा एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण आता पाहणार आहोत. तर पहिल्या पदासाठी पदवीधर पदवी, त्यामध्ये भौतिकशास्त्र, रसायन, गणित, उपकरणे, वायुमंडलीय विज्ञान, वायुमंडलीय भौतिकशास्त्र, हवामानशास्त्र, पृथ्वी प्रणाली विज्ञान, संगणक विज्ञान, भूभौतिक, समुद्र विज्ञान, पृथ्वी विज्ञान, हवामान विज्ञान किंवा एम ई एम टेक, त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि दूरसंचार, यांत्रिक, नागरिक, एरोस्पेस, वातावरणीय विज्ञान, वायुमंडलीय भौतिकशास्त्र व हवामानशास्त्र किंवा समतुल्य, त्यामध्ये अकरा वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर दुसऱ्या पदासाठी साठ टक्के गुणासह पदवीधर पदवी, त्यामध्ये भौतिकशास्त्र, वाद्ययंत्र, हवामानशास्त्र, वायुमंडलीय विज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स, रेडिओ भौतिकशास्त्र, सागरशास्त्र, गणित, डेटा सायन्स किंवा साठ टक्के गुण ज्ञान इंजिनिअरिंग पदवी, electronics E E E oblique E N T, computer science, electronics and communication, data science किंवा समतुल्य, त्यामध्ये सात वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर तिसऱ्या पदासाठी साठ टक्के गुणासह पदवीधर पदवी, भौतिकशास्त्र, इन्स्ट्रुमेंटेशन, हवामानशास्त्र, वायू विज्ञान, इलेक्ट्रॉनिक, रेडिओ भौतिकशास्त्र, सागर विज्ञान, भौतिकशास्त्र, गणितशास्त्र किंवा साठ टक्के गुण इंजिनिअरिंग किंवा पदवी, electronics instrumentation, E E E E N T, aeronautical आणि सायन्स कम्युनिकेशन विज्ञान, एम ई एम टेक, वातावरण विज्ञान, हवामान विज्ञान, पृथ्वी विज्ञान प्रणाली आणि तंत्रज्ञान, पर्याय विज्ञान, पर्यावरण सायन्स, एन्व्हायरमेंटल इंजिनियर किंवा समतुल्य, तीन वर्षाचा अनुभव. तर चौथ्या पदासाठी साठ टक्के गुणासह भौतिकशास्त्र, उपकरणे, हवामानशास्त्र, वायुमंडलीय विज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स, रेडिओ भौतिकशास्त्र, गणित, रसायनशास्त्र, पर्यावरण विज्ञान, भूभौतिक, वायुमंडलीय आणि महासागर विज्ञान, पृथ्वी विज्ञान आणि तंत्रज्ञान, पृथ्वी विज्ञान आणि ॲप विज्ञान किंवा साठ टक्के गुणासह इंजिनिअरिंग पदवी, एरोनॉटिकल, एरोस्पेस, वायुमंडलीय भौतिकशास्त्र, वायुमंडलीय विज्ञान, नागरी संगणक, संगणक विज्ञान, डेटा विज्ञान, E E E, electronics, electronics and communication, electronics and दूरसंचार, पर्यावरणशास्त्र and instrumental science, A M I T किंवा A M I T, M E M Tech, त्यामध्ये वातावरण विज्ञान, हवामान विज्ञान, डेटा विज्ञान, पृथ्वी विज्ञान प्रणाली आणि तंत्रज्ञान, पर्यावरण अभियांत्रिकी, पर्यावरण विज्ञान, गणित, हवामानशास्त्र, समुद्र विज्ञान व भौतिकशास्त्र. तर पाचव्या पदासाठी पन्नास टक्के गुण बी एस सी फिजिकल रसायनशास्त्र, गणित, इन्स्ट्रुमेंटेशन, वातावरण विज्ञान, हवामानशास्त्र, पृथ्वी प्रणाली विज्ञान, पर्यावरण विज्ञान, संगणक विज्ञान, जिओ फिजिकल किंवा पन्नास टक्के गुण पदवी, मासकॉम, I T com ॲपमधील बॅचलर पदवी विज्ञान, संगणक डिझाईन, ग्राफिक्स डिझाईन, ॲनिमेशन. तर या शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी तसेच एस सी एस टी यांना पाच वर्षाची सूट, तर ओबीसी यांच्यासाठी तीन वर्षाची सूट राहणार आहे. तर पहिल्या पदासाठी पन्नास वर्षापर्यंत वयाची सूट असणार आहे. पद क्रमांक दोन साठी पंचेचाळीस वर्ष, पद क्रमांक तीन साठी चाळीस वर्ष, तर पद क्रमांक चार साठी पस्तीस वर्ष, तर पद क्रमांक पाच साठी अठ्ठावीस वर्षापर्यंत अट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण पुणे हे राहणार आहे. तर याच्यासाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राहणार आहे. तर कोणत्या पोस्टसाठी कितीपर्यंत पगार राहणार आहे ते पाहणार आहोत. तर प्रोजेक्ट सायंटिस्ट ई साठी एक लाख तेवीस हजार शंभर प्लस एच आर ए राहणार आहे. याच्यासाठी पोस्ट पाच असणार आहेत आणि एज पन्नास असणार आहे. तर प्रोजेक्ट सायंटिस्ट सी साठी अठ्ठ्याहत्तर प्लस एच आर ए राहणार आहे. प्रोजेक्ट सायंटिस्ट तीन साठी अठ्ठ्याहत्तर हजार प्लस एच आर ए राहणार आहे. तर नंबर ऑफ पोस्ट चोवीस राहणार आहे. तर एज लिमिट पंचेचाळीस हे राहणार आहे. तर प्रोजेक्ट सायंटिस्ट दोन साठी सदुसष्ट हजार प्लस एच आर ए राहणार आहे. तर नंबर ऑफ पोस्ट पस्तीस राहणार आहे. तर एज हे चाळीस राहणार आहे. प्रोजेक्ट सायंटिस्ट एक साठी छप्पन्न हजार प्लस एच आर ए राहणार आहे. तर नंबर ऑफ पोस्ट अठ्ठ्याऐंशी राहणार आहेत. तर एज पस्तीस राहणार आहे. सायंटिस्ट असिस्टंट याच्यासाठी एकोणतीस हजार दोनशे प्लस एच आर ए राहणार आहे. तर नंबर ऑफ पोस्ट सव्वीस राहणार आहे. तर एज अठ्ठावीस राहणार आहे. तर जाहिरातीमध्ये नमूद केलेले रिक्त पदांची संख्या प्रकल्पाच्या आवश्यकतेनुसार बदलू शकते. नियमित पूर्णपणे तात्पुरत्या आणि कराराच्या आधारावर सुरुवातीला एका वर्षाच्या कालावधीसाठी किंवा प्रकल्पासोबत सहटर्मिनस यापैकी जे आधी असेल कार्यकाळ वाढवणे हे समाधानकारक कामगिरीच्या अधीन आहे. इच्छुक उमेदवार त्यांचे अर्ज त्यांच्या सी व्हीसह फक्त ऑनलाईन सबमिट करू शकतात. ते म्हणजे W W W dot T R O P M E T dot R E S dot in slash career याच्यावरती. तर अर्जाची हार्ड कॉपी स्वीकारली जाणार नाही. या पदाबद्दलचे इतर संबंधित तपशील हे W W W dot T R O P M E T dot R E S dot in slash career सुविधेसाठी उपलब्ध आहे. या पदांसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया ही बावीस एप्रिल पासून सुरू होईल. तर आता आपण सूचना पाहणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख ही पंधरा मे दोन हजार पंचवीस ही पाच वाजेपर्यंत आहे. वय, पात्रता, अनुभव व इतर सह सर्व उद्देशांसाठी शेवटची तारीख राहील. दुसरे आहे, फक्त भारतीय नागरिक अर्ज करण्यास पात्र आहे. तिसरे, केवळ आवश्यक पात्रता असणे हे उमेदवारांना मुलाखतीसाठी निवडले जाणार नाही. जाहिरातीला प्रतिसाद म्हणून प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या मोठी असल्यास निवड मंडळाला त्या सर्व उमेदवारांची मुलाखत घेणे किंवा लेखी परीक्षा घेणे सोयीचे किंवा शक्य होणार नाही. संस्था अत्यावश्यक आणि वांछनीय पात्रता व शैक्षणिक कार्यक्षमतेच्या नोंदी पदासाठी संबंधित अनुभव किंवा अर्जाची तपासणी करण्यासाठी गठीत केलेल्या समिती ठरविल्यानुसार इतर कोणत्याही बेमार्कच्या आधारे वाजवी मर्यादेपर्यंत उमेदवाराची यादी करू शकते. तर चौथे आहे, ज्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले नाही त्यांच्याशी कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. पाचवे आहे, भारत सरकारच्या नियमानुसार S C, S T, O B सीचा शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्ती किंवा माजी सैनिक उच्च वयोमर्यादा शिथिल आहे. सहावे आहे, अनुभवाचा दावा वैध कागदपत्राद्वारे समर्थित असावा. सातवे आहे, ऑनलाईन किंवा ऑफलाईन मुलाखतीत उमेदवारांच्या स्क्रीनिंग केलेल्या कामगिरीच्या आधारावर निवड केली जाईल. आठवे आहे, उमेदवारांनी अर्जात दिलेल्या तपशिलांचा पुरावा म्हणून सर्व मूळ कागदपत्रे आणि सामील होताना प्रत्येकाची छायाप्रत सादर करणे आवश्यक आहे. प्रमाणपत्रात आढळलेल्या कोणत्याही विसंगतीमुळे अर्ज अपात्र ठरतील. रुजू होताना मूळ प्रमाणपत्रे सादर न केल्यास उमेदवारी अपात्र ठरेल. नववे आहे, निवडलेल्या उमेदवाराला वैद्यकीय अधिकाऱ्याद्वारे योग्य असल्याचे आढळून आल्यास तात्काळ या पदावर रुजू व्हावे लागेल. दहावे आहे, अत्यावश्यक पात्रता, अनुभव आणि वयोमर्यादा अपवादात्मक प्रकरणामध्ये नियुक्ती प्रति प्राधिकरणाच्या विवेकबुद्धीनुसार शिथिल केली जाऊ शकते. अकरावे आहे, डॉक्टरेट पदवी तीन वर्षाचा अनुभव म्हणून गणली जाईल. बारावे आहे, मुलाखतीला उपस्थित राहण्यासाठी कोणताही टी ए डी ए दिला जाणार नाही. तर एस सी व एस टी उमेदवारांसाठी भारत सरकारच्या आदेशानुसार टी ए डी ए ग्राह्य धरण्यात येईल. तेरावे आहे, C G P A grading टक्केवारीत रूपांतरित करायची आहे. चौदावे आहे, प्रमाणपत्राच्या स्कॅन प्रतिशिवाय सादर केलेला ऑनलाईन अर्ज नाकारला जाईल. पंधरावे आहे, सरकारी किंवा निमशासकीय किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम संस्थांमध्ये काम करणाऱ्या अर्जदारांची मुलाखतीच्या वेळी त्यांच्या नियोक्त्यांकडून आवश्यक ना हरकत प्रमाणपत्र सादर करावे लागेल. सोळावे आहे, संचालक I I T M यांनी कोणतेही कारण न देता जाहिरात केलेले पद भरण्याचा किंवा न भरण्याचा अधिकार राखून ठेवला आहे. सतरावे, कोणत्याही स्वरूपात प्रचार करणे आणि किंवा कोणताही प्रभाव राजकीय किंवा अन्यथा आणलेले हे उमेदवारीसाठी अपात्र मानले जाईल. कोणताही अतिरिक्त पत्रव्यवहार विचारात घेतला जाणार नाही. अठरावे, फेज व्ही संबंधित तपशील म्हणजेच update I I T M वेबसाईटवर अपलोड केले जातील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.